विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी इकडे लक्ष द्यायचं आहे की आपण बऱ्याच दिवसापासून दररोज शाळा सुटल्यानंतर पसायदान म्हणतो. पसायदान कुणी लिहिलेलं आहे, कोण सांगतं?
संत ज्ञानेश्वर.
बरोबर आहे. संत ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे? कोणता? ज्ञानेश्वरी. बरोबर आहे. म्हणजे असं म्हणतात की 15व्या 16व्या वर्षी शके 1272 टीका केले ज्ञानेश्वरी, म्हणजेच भगवद्गीतेवरचं हा ग्रंथ लिहिलेला आहे. हे परीक्षण, टीकात्मक परीक्षण आहे किंवा लेखन आहे संत ज्ञानेश्वरांनी केलेलं. तर एवढा मोठा ग्रंथ एवढ्या मोठ्या छोट्या वयामध्ये संत ज्ञानेश्वरांनी लिहिला म्हणजेच भरपूर काही झालं. तर तुम्हाला एखादं छोटंसं काम सांगितलं की आता उदाहरणार्थ मंजिरीने हे बोर्ड तयार करून आणला होता. मी तिला म्हटलं की अजून काही आणायचं असेल तर आण, आहे की नाही? पण तिला मनाला काय वाटलं तिच्या किंवा ज्यांनी ज्यांनी आणलं होतं त्यांना काय वाटलं की आम्ही हे केलंय, आता काय अजून काय, आहे की नाही? एवढं केलेलं आहे, आता काय? किंवा आता तुम्ही 5 तास अभ्यास केला शाळेमध्ये आणि घरी गेल्यानंतर परत तुमच्या आईवडिलांनी म्हटलं की आता अभ्यास करा, तर तुम्हाला वाटतं की आपण एवढे 5 तास कंटिन्यू सगळे विषय शिकलो आणि घरी गेल्यानंतर सुद्धा काहीतरी आपण दुसरं पाहिजे, तर आता काय परत अभ्यास. आता तसं संत ज्ञानेश्वर यांनी एवढा मोठा ग्रंथ लिहिल्यानंतर त्यांचे जे गुरु होते निवृत्तीनाथ यांच्याकडे त्यांनी मागणी केली पसायदान. ईश्वर म्हणजे गुरु हा ईश्वर असतो असं म्हणून त्यांनी आपल्या गुरुकडे, त्यांचे गुरु होते त्यांचे मोठे बंधू निवृत्तीनाथ, बरोबर आहे का? ऐकलं असेल तुम्ही कुठे?
हो.
तर या निवृत्तीनाथाकडे त्यांनी अशी मागणी केली की मी एवढा मोठा ग्रंथ लिहिला आहे, परंतु आता मला अजून मला प्रसाद पाहिजे. काय प्रसाद पाहिजे? तर प्रसाय म्हणजे प्रसाद, दान, प्रसाद रूपी देणगी मला पाहिजे. तर काय देणगी पाहिजे? मग त्यांनी काय म्हटलेले बघा, आता आता विश्वात्मके देवे येणे वागे तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. म्हणजे काय की आता हे सगळं झालं असं तुम्ही मोठं खूप झालं असं समजू नका. संत ज्ञानेश्वर म्हणताय की आता तर खरं काम आहे, आता म्हणजे इथून पुढे खरं काम आहे. आता विश्वात्मके देवे येणे वागे तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. म्हणजे काय की हे विश्वरूपी देवा, तू काय कर, माझी वाणीचा यज्ञ चालू आहे, ही वाणी माझी चालवली, लेखन केलं, ग्रंथ लिहिला, येणे वाक्यज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदाने, परंतु तुम्ही हे माझं वाणीचा जो यज्ञ आहे तो तुम्ही ऐका आणि ऐकून समाधानी होऊन तुम्ही काय करा, मला दान द्या. मग कोणतं दान द्या? तुम्हाला 2000 रुपये द्या, एवढा मोठा ग्रंथ लिहिला 15व्या 16व्या वर्षी, 2 एकर जमीन द्या, असं मागणी केली का? स्वतःसाठी मागणी केली का? अजिबात नाही. संत ज्ञानेश्वरांनी म्हणजे हे विश्वची माझं घर असं म्हटलेलं आहे. म्हणजे थोडक्यामध्ये ही जे पसायदान आहे तर ते कोणत्या धर्मासाठी नाहीये, कोणत्या पंथासाठी नाहीये, कोणत्या जातीसाठी नाही किंवा विशिष्ट काळासाठी नाही. जोपर्यंत पृथ्वीतलावर मनुष्य राहील, कोणत्याही धर्माचा असो, त्याच्यासाठी हे पसायदान अगदी योग्य आहे. कोणताही धर्माचा व्यक्ती हे पसायदान मागू शकतो. म्हणजे इथे विश्वरूपी विश्वाकडे मागणी केलेली आहे काय की जे खळांची तोषणी मज द्यावे पसायदान. हे समजलं तुम्हाला पहिल्या दोन ओळींचा अर्थ काय की मला तुम्ही समाधून म्हणजे खुश होऊन मला पसायदान द्या, म्हणजे प्रसाद द्या. कोणता प्रसाद मागितलाय? शिरा मागितलाय का? पेढे मागितले का? फुटाणे मागितले का? किंवा पैशाच्या स्वरूपात किंवा फोनपेवर मागितलं का? थोडक्यामध्ये आजच्या काळामध्ये ज्ञानेश्वर असेल ते म्हणला की मला प्रसाद द्या, आहे की नाही? काय मागितलं प्रसाद? सोप्या भाषेत आपल्याला तुमच्या भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. काय म्हणताय की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. म्हणजे काय याचा अर्थ की जे खळ आहे, जे दुष्ट आहे, जे वाईट प्रवृत्ती त्यांच्या मध्ये आहे, जे खळांची व्यंकटी सांडो, व्यंकटी म्हणजे दुष्ट प्रवृत्ती, वाईट विचार, म्हणजे एखाद्या वाईट व्यक्तीला जिवंतपणे मारून चालणार नाही, त्याच्यामधले वाईट विचार आपल्याला मारायचे आहेत, तो व्यक्ती पण जिवंत राहायला पाहिजे. जे खळांची व्यंकटी सांडो, आणि पुढं काय सांगितलं की तया सत्कर्मी गती वाढो, की त्याला चांगलं कार्य करण्याची आवड त्याच्यामध्ये निर्माण हो. असं बघा किती विशाल अंतःकरणाचे संत ज्ञानेश्वर होते. काय म्हटले त्यांनी की जे दुष्ट आहेत त्यांचे वाईट विचार त्यांच्या मनातून जावो आणि त्यांना सत्कर्म, चांगले कर्म, की ज्या जे कर्म, जे कर्तव्य, जे काम केल्यामुळे इतरांना आनंद वाटेल, सुख वाटेल, बरं वाटेल, असे कर्म त्यांचे वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. आणि पृथ्वी तलावर जेवढे काही प्राणी मात्र आहेत तर त्यांच्यामध्ये मैत्री हो. मैत्री हा शब्द वापरायला संत ज्ञानेश्वरांनी एक एक शब्द त्याच्यात अत्यंत विचारपूर्वक वापरलेला आहे. ते कवी होते असं म्हणतो आपण, संत होते, पण ते शास्त्रज्ञ पण होते असं आपल्याला म्हणता येईल. अत्यंत बुद्धिमान होते असं आपल्याला म्हणता येईल. काय म्हणतात ते? जे खळांची व्यंकटी सांडो त्या सत्कर्मी रती वाढो भूता परस्पर पडो मैत्र जीवाचे. मैत्री शब्दाबद्दल सांगत होतो की मैत्री या शब्दामध्ये खूप फार मोठा अर्थ आहे. की आपण म्हणतो की आईने सुद्धा मुलगी मोठ्या झाल्यानंतर तिचं मैत्री झालं पाहिजे. म्हणजे वडिलांनी सुद्धा आपण म्हणतो की मुलगा मोठा झाल्यानंतर त्याला मित्रासारखं वागवलं पाहिजे, म्हणजे त्याच्या भावना जाणून घेतल्या पाहिजे, त्याचं मन ओळखलं पाहिजे. शिक्षकांनी सुद्धा विद्यार्थ्यासोबत नुसतं विद्यार्थी मित्र आणि मैत्रीण असं न म्हणता त्यांच्या पातळीला जाऊन त्यांच्यासोबत मैत्री केली पाहिजे. तेच शिक्षक विद्यार्थ्यांना आवडतात, तेच आई वडील विद्यार्थ्यांना आवडतात, तेच बहीण भाऊ विद्यार्थ्यांना आवडतात, तेच मित्र त्या मित्रांना आवडतात की जे आपल्या भावना ओळखून घेतात, मग ती सुखाची असो किंवा दुःखाची असो. म्हणून त्यांनी अत्यंत योग्य विचारपूर्वक शब्द वापरला आहे की भूता परस्परे करो मैत्र जीवांची. परत काय म्हणताय, शेवटची दुसरी पायरी काय, दुरितांची तिमीर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लावो. दुरितांचे तिमीर जावो, ते अज्ञानी लोक आहेत, त्यांचा अज्ञान नष्ट हो, जे दुष्ट आहे त्यांचा दुष्टपणा नष्ट हो. दुरितांचे तिमीर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. की मुसलमान धर्म, हिंदू धर्म, जैन धर्म, ख्रिश्चन धर्म असा धर्माचा उल्लेख केला की त्यांनी कोणत्याही धर्माचा उल्लेख केलेला. सूर्य प्रत्येक धर्माचा वेगळा आहे का बरं? आपण हे माणसांनी धर्म निर्माण केलेले, कोणी केले? माणसांनी केले. तसं जर निसर्गाला करायचं असतं तर हिंदूंचा सूर्य भगवा असता, यांचा मुस्लिमांचा हिरवा असता, बौद्धांचा निळा असता, ख्रिश्चनांचा पांढरा असता, जैनांचा कोणता तरी रंगाचा असता. असा आहे का? विश्व स्वधर्म सूर्य पाहो, म्हणजे हा जो सूर्य आहे, स्व म्हणजे कर्तृत्व, काहीतरी कर्तव्य करणारा व्यक्ती म्हणजे चांगला धर्म. प्रत्येक बघा, प्रत्येक धर्म, कोणताही धर्म असो तो म्हणत नाही वाईट धर्म, वाईट कर्म करा. प्रत्येक धर्मामध्ये चांगल्याच गोष्टी करायला सांगितलेल्या आहे. म्हणून संत ज्ञानेश्वर काय म्हणतात की विश्व स्वधर्म, काय म्हणताय ते, की विश्व स्वधर्म सूर्य पाहो, की हा जो सूर्य आहे तो विश्वरूपी झाला पाहिजे. त्यानंतर जो जे वांछील तो ते लाहो प्राणी. बघा, अत्यंत महत्वपूर्ण शब्द वापरले, जो जे वांछील तो ते लाहो. म्हणजे ज्या एखाद्याला दारू लागत असेल तर त्याला दारू मिळो, एखाद्याला बिडी लागत असेल, सिगारेट लागत असेल त्याला सिगारेट मिळो. असं म्हणतंय का त्यांना सिगारेट मिळो असं म्हणतंय का? जो जे वांछील, ज्याला इंजिनियर व्हायचं तो इंजिनियर हो, ज्याला डॉक्टर व्हायचं त्याला डॉक्टर हो, ज्याला गुलाबजामुन आवडत असेल त्याला गुलाबजामुन भेटो, ज्याला बटाटे वडा खायचा असेल त्याला बटाटे वडा भेटो, असं त्यांना म्हणायचं होतं थोडक्यामध्ये. जो जे वांछील तो त्याला असं म्हणते, ज्याला जे पाहिजे ते त्याला मिळालं पाहिजे. मग काही दुष्ट प्रवृत्ती लोकांना वाटेल की मला दारू मिळाली पाहिजे, मला चांगल्या प्रकारचा दरोडा घालण्यासाठी बंदूक मिळाली पाहिजे.
ऑडिओ लागू वाटले.
दारू आहे का नाही, दरोडा घालण्यासाठी चांगल्या प्रकारची बंदूक मिळाली पाहिजे असं त्याला वाटेल. आणि संत ज्ञानेश्वरांनी म्हटले जो जे वांछील ते लावो, मग तो तसंच म्हणायला, परंतु नाही, त्याच्या अगोदर त्यांनी सांगितलेलं आहे, अगोदरच्या पायऱ्या सांगितल्या, जे फळांची अगोदर दुष्ट जे ना फळांची वेंगणी सांगो त्यांच्या मनातले दुष्ट विचार केल्यानंतर मग जे चांगलं आहे ते त्याला मिळो. दुरितांची तिमीर जावो विश्व स्वधर्म सूर्य अगोदर सांगितलेलं आहे, ते क्लिअर करत आले. आणि मग नंतरच्या पायरीवर आले काय की जो जे वांची असे जे चांगले लोक आहेत त्यांना चांगलं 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 सगळ्यांना चांगलं काही मिळो. जो जे वांची तो ते लाभो. प्राणी जाते सगळ्या प्राण्यांना, सगळ्या प्राण्यांना, मनुष्य प्राण्यांनाच म्हटलंय का नाही, गाईला पण चारा मिळाला पाहिजे, बैलाला पण चारा मिळाला पाहिजे, हत्तीला त्याचं खाद्य मिळालं पाहिजे. एवढंच नाही तर मुंगीला सुद्धा तिचं खाद्य मिळालं पाहिजे, हत्तीला त्याचं खाद्य मिळालं पाहिजे. जो जे वांछील तो ते लाभो, प्राणी जातं सगळ्या प्राण्यांच्या जातीसाठी. म्हणजे बघा संत ज्ञानेश्वरांचं मन किती मोठं होतं, त्याच्यावरून आपल्याला लक्षात येते. विशाल दृष्टिकोन होता त्यांचा. म्हणूनच पसायदान हे सगळ्या विश्वासाठी मागितलेलं आहे, सगळ्या जगासाठी मागितलेलं आहे. त्याच्यावरून आपल्याला म्हणजे ते काही साधन नाही की आपण उगा हात जोडायचे आणि म्हणायचं, तो विचार त्याच्यामध्ये चांगला विचार सांगितलेला आहे म्हणून ते आपल्याला आलं पाहिजे, त्याचा अर्थ आपल्याला समजला पाहिजे. त्यानंतर काय, वर्षाचा सकळ मंगळी ईश्वर हितांची मांदी आली, अनवरत भूमंडळी भेटतो या भूता. वर्षाचा सकळ मंगळी ईश्वर हितांची मांदी आली, अनवरत भूमंडळी या पृथ्वीतलावर एकच ईश्वरनिष्ठ माणूस असून चालणार नाही, माणसं असली पाहिजे. हे सर्व विद्यार्थी या ठिकाणी असतात तर मला तुम्हाला त्याला सांगायला सर्व वाटतं. तुम्ही सगळे चांगले विद्यार्थी, सगळे जण आहात. त्याप्रमाणे जगामध्ये तर ईश्वरनिष्ठांची, ईश्वरावर निष्ठा असलेले, तुमची या शाळेवर निष्ठा आहे, ठीक आहे नाही, तुमची शिक्षकाच्या शिकवण्यावर निष्ठा आहे, सुद्धा ईश्वराचे लागलेले आहे. अशा प्रकारे ईश्वरनिष्ठांची मांदी आली, म्हणजे एक मैत्राची मांदी आली, तशी मांदी आली या ठिकाणी आशीर्वाद अनवरत भूमंडळी भेटतो या या सर्व प्राणी मात्रांना एकमेकांना अशा प्रकारे या ईश्वरनिष्ठ असलेल्या सज्जन लोकांची भेट या स्थळावर झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी संत ज्ञानेश्वर ईश्वराकडे करत आहे. नंतर डिमांड काय, चला कल्पतरूचे आहो, चला नाही. तुमचं म्हणणं आहे की चला आता शाळा सुटली चला, असं नाही. चला म्हणजे चालणार आहे, चला चलचित्र म्हणतो ना आपण, चलचित्र चालणारं चित्र, पट्टी असते बघा, अरे टीव्हीवरती चालू असते, असं मधून मधून जाते बातमीची पट्टी आहे ना, आता आले गेली आता.
चला कल्पतरूचे आरव. कल्पतरू तुम्हाला माहित आहे की कल्पतरू वृक्ष जो आहे तर तो आपल्या सगळं करतो असं म्हणतात. त्याच्या मनातल्या सगळ्या इच्छा, त्याला आपल्या मनात काय ते सगळं करतो आणि तो आपला जीव पाहिजे तो करतो. चला कल्पतरू चल कल्पतरूचे आरव आहे, हे नाही. पण उद्यान आहे, उद्यानचं उद्यान, बगीच्यामध्ये कल्पतरूचे असे पाहिजे. त्याला कल्पतरूचे आरव चिंता चेतना चिंतामणीचे गाव. चेतना म्हणजे नाही, सजीवपणा, चेतना. तुमच्यामध्ये चेतना निर्माण झाली का लाडू खाल्ल्यामुळे का नाही? चेतना निर्माण झाली ना? तुम्हाला अजून चेतना निर्माण करण्यासाठी अजून काही पाहिजे असेल, पाणी पाहिजे असेल, पण बॉटल पाहिजे पाण्याची आहे का नाही? चेतना येण्यासाठी चेतना चिंतामणीचे गाव. चेतना चिंतामणीचे गाव. चिंतामणी म्हणजे जो आपल्या सगळ्या चिंता मिटवतो अशा प्रकारचा चिंतामणी भेटतो. आणि एकटाच नाही, एकच नाही तर भांडण लागतील आपल्या जगामध्ये. मग त्याने काय म्हणते, गावाच्या गावात असली पाहिजे चेतना चिंतामणीचे गाव. बोलत जे अर्णव पियुषाचे, अर्णव पियुषाचे की बोलते समुद्र. असे सज्जन माणसं, संत माणसं आपल्याकडे कसे असले पाहिजे की बोलते जे अर्णव पियुषाचे, अमृत म्हणजे अमृत, की अमृतासारखी वाणी असणारे समुद्राच्या समुद्र भरून समुद्र आपण काय सर्व म्हणजे काय, त्याप्रमाणे हे संत सगळीकडे असले पाहिजे, सगळ्या जगामध्ये असले पाहिजे. चांगलंच असणार आहे. अगोदर त्यांनी सगळं काढून टाकले, दीप केले, जे खानचे गणपती सांगत आहे सत्तर परस्पर एक करून मैत्री सगळे चांगले राहते. म्हणतात चंद्रामध्ये अलांछन मार्तंड तापही. हे असे संत लोक जर राहिले, सज्जन लोक राहिले, ईश्वरनिष्ठ लोक राहिले तर ते कसे आहे? चंद्रमे जे अलांछन, ते चंद्रावर सुद्धा डाग आहे असं आपण म्हणतो. म्हणून विचार करून संत ज्ञानी विचार करून शब्द वापरले पाहिजे. काय म्हणतात ते? चंद्र म्हणजे अलांछन, म्हणजे अलांछन डाग नसलेला, असे हे डाग नसलेले संत सज्जन लोक असले पाहिजे. ते भेटले मार्तंडाची ताप आहे. मार्तंड तापहीन सूर्य तापतो, त्याचा त्रास होतो आपल्याला. भर दिवसात एकदम गरमी होती, पाहिजे चालू करा. मार्तंडाची.
हे जे सज्जन आहेत, हे चांगले लोक आहेत ना, संत लोक आहेत ना, तुमचे तापही नाही, ते त्रासदायक नाही. ते लोकांना हवेशी असणारे संत लोक, सज्जन लोक, अशी संत सगळे सज्जन झाले तर सगळं ईश्वर चांगलं होईल, सगळं ईश्वर चांगलं होईल. याच्यासाठी ते प्रसाद मागतायत ईश्वराकडे, देवाकडे. चंद्र आलंचन मार्तंड तापले सर्वाही सदा सज्जन सोयी. आणि ते सर्वही म्हणजे सगळ्यांना नेहमी भेटले पाहिजे, असं नाही ते सज्जन होता बा चांगला माणूस गेला आता मनुष्य आहे. त्यांच्या सांगितलं की सज्जन म्हणजे चिंता चिंता म्हणजे गाव असले पाहिजे, बोलते समुद्र भरून असले पाहिजे, अशी संख्या खूप जास्त झाली पाहिजे. आणि त्यामुळे ते सर्वही सदा सज्जन. आणि एक दिवस चांगला सज्जन आहे, सज्जनपणा करायचा म्हणजे आपण आता हे चांगलं काम केलं 8 दिवसामध्ये, नंतर मग आपला सज्जनपणा काढून टाकायचा आणि ताराकडे भरून टाकायची, सगळे प्रतिष्ठा करून टाकायची, म्हणजे आपला सज्जनपणा निघून गेला. 2 दिवस आपण चक्कर बाहेर काढतो, सज्जन आहोत असं दाखवायला आपण, तो सज्जनपणा सदाही सर्व सज्जन जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत हे सर्व सज्जन असले पाहिजे. जिवंत आहे तोपर्यंत जगामध्ये ते सर्व सदा सदा सज्जन सोय होतो आणि एकमेकांची सोय झाली पाहिजे. म्हणजे एकमेकांची सोयरे नातेवाईक जे आहे तर ते सगळे एकमेकांची झाली पाहिजे, जेणेकरून एक सज्जन दुसरा सज्जनासोबतच सोय करत आणि चांगले माणसं, सज्जन माणसं आहे, आपण म्हणतो सज्जन माणसं आहे, आपण त्यांच्याशी भेट केली पाहिजे, त्यांच्याकडे जेवायला गेलो पाहिजे, सज्जन माणसं आहे, आपण गेलो पाहिजे. सदा ही सर्वांनी सदा सज्जन सोयरे होतो, म्हणजे त्यांना सोयरे करायचे, सर्वांचं करायचं. त्याच्यामुळे काही वाईटपणा नाही का जगामध्ये? नाही, सगळं चांगलं चांगलं होणार आहे. त्यानंतर काय म्हणताय, किंबहुना सर्व सुखीपूर्ण होईल तीन लोकी भजिते आधी पूर्ती आपण तिन्ही लोकांमध्ये, म्हणजे म्हटलं की एका लोकांमध्ये नाही. कल्पनेला सांगितलं की स्वर्ग, भूत, पाताळ असे तीन लोकांमध्ये तीन ठिकाणी लोक राहतात. असं आपण पहिल्या आपल्या तर अशा प्रकारे हे तिन्ही लोकांचे लोक सुखी झाले पाहिजे. किंबहुना एवढंच नाही, सर्व सुखी लोक होईल तिन्ही लोक, तो आधी पुरुष आहे, तो मूळ पुरुष आहे, तो ईश्वर आहे, तो त्याला त्यांना सगळ्यांनी पूजलं पाहिजे, पूजन केलं पाहिजे, त्याला मानलं पाहिजे, त्याची सेवा केली पाहिजे. आणि ग्रंथ विषय विशेष लोकी दुष्टादुष्ट विषय व्हावे, दुष्टादुष्ट चांगले वाईट यांची सगळ्यांची भेट व्हायला पाहिजे, त्यांचा सगळ्यांचा विजय व्हायला पाहिजे. दुष्टादुष्ट विजय व्हावे, ती सगळ्यांना दिले पाहिजे, विजय त्यांचा झाला पाहिजे. हे तर म्हणे ईश्वरा हा होत दान कसावं. आणि म्हणून मग ईश्वरा म्हणतात ते ईश्वरा आणि हा माझा तर मी हे दान तुला पसायदान म्हणून दिलं होतं. मी तुम्ही मागणी केली, मी डिमांड केली आहे, ती डिमांड जर तू माझी पूर्ण केली तर मी काय होणार आहे? सुखी होणार आहे, समाधानी होणार आहे. ज्ञान देव आहे. त्यामुळे मला खरं सुख मिळणार आहे. नुसतं ज्ञानेश्वरी घेऊन सुख मिळणार नाही. म्हणून त्यांनी सांगितले, आता ज्ञानेश्वरी झाली, परंतु ज्ञानेश्वरी म्हणजे काय चांगलं सांगितलेलं आहे की प्रत्यक्षात कामात आलं पाहिजे. म्हणून त्यांनी ईश्वराकडे शेवटचा प्रसाद मागितला, शेवटी मागितला ज्ञानेश्वरी दिल्यानंतर. म्हणून आपण दिवसभरामध्ये काही चांगलं काम केलं तर आपण काही नाही घेऊन जायचं नाही. आता ईश्वराकडून केले आणि आपण आपण म्हणतो घरी जातो, आता आता शाळा सुट्ट्या आता काय 4, 5 झाले, 5 लागेल आपल्याला. आता काय असतं आपलं? आता घरी, आता परत जायचं बाहेर, आता धिंगाणा, आता मस्ती है ना, असं नाही. तर आता हे दिवसभर तुम्ही दिवसभर काम केलं असतं. म्हणून मोठ्या तज्ञ लोकांचं असं म्हणणं आहे की दिवसभर काम केल्यानंतर तुम्ही परत प्रसाद मागा. आता विश्वात्मके अशा प्रकारे हा प्रसादाचा आहे. आपण तुम्हाला सर्वांना समजलं असेल, व्यवस्थित शांततेने बघायचं आहे आणि सगळ्यांनी चांगलं वागण्याचा, चांगलं वर्तन करण्याचा प्रयत्न करायचा.